So letting go of old things or decluttering your life is, I feel, directly associated with your mental blocks also. So माझ्या आयुष्यात जी लोक ॲक्च्युली मला ओळखतात त्यांना माहिती आहे की मी जितकी बिंदास मस्तीखोर आहे तितकंच मला माझ्या गोष्टी अत्यंत नीट नेटक्या लागतात. आणि याच्याबद्दल खूप वर्ष मी वाचत सुद्धा आहे की त्याला म्हणतात ना की एक लहानपणी माहिती आपण नेहमी तसं वाचायचो की in cleanliness is godliness, आणि it has literally stuck on to me for the longest period of time. आधी मी वन रूम किचनमध्ये राहायचे, इकडे तर आमच्याकडे सामान सुद्धा नसायचं, पण तरी सुद्धा मी फ्लोअरवरती पेपर टाकून माझ्या जीन्स एकत्र, टी शर्ट एकत्र आणि नेकलेसेस एकत्र असं सगळं. आणि मग हळूहळू जसं घर घ्यायची ऐपत झाली किंवा मला घेता आलं, त्या त्या हिशोबाने त्या त्या फ्लॅटमध्ये मी नीटनेटकेपणा माझा नेहमीच ठेवला आहे. अगदी चौथी पाचवीत असताना सुद्धा माझ्या बुक्स, त्याला जे ब्राऊन कव्हर असायचं ना, ते सुद्धा मीच करायचे. आणि मला ते फार छान वाटायचं की ओके, त्याची बॉर्डर हलता कामा नये, पुस्तक असंच उघडायचं, पान असंच पलटायचं वगैरे वगैरे. आणि मला असं वाटतं लहानपणापासून ती सवय मला लागली. आणि मला नेहमीच असं वाटतं की तुम्ही आयुष्यात पैसे असो तुमच्याकडे नसो, तुमचा नीटनेटकेपणा जो आहे तो तुम्हाला खूप पुढे घेऊन जाऊ शकतो. कारण त्या नीटनेटकेपणामध्ये पण खूप एनर्जीज असतात, खूप वेगवेगळ्या एनर्जीज असतात आणि त्या एनर्जीज तुमच्यासाठी खूप काम करतात. सो हा माझा कंप्लीट साडीचा सेक्शन आहे जो मी तुम्हाला दाखवला. त्यानंतर इथे माझे सगळे कानातले आणि अशा प्रकारे मी ते डबे करून ठेवलेत, म्हणजे पटकन गोष्टी सापडतात. जेव्हा तुम्हाला कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर तुम्हाला मग अरे आता ह्यातनं हे शोधा, त्यातनं ते शोधा करायची गरज पडत नाही. आणि अर्थात या संपूर्ण नीटनेटकेपणाबद्दल, decluttering बद्दल आज आपण बोलणार आहोत माझ्या या व्हिडिओमध्ये. हे बघा अशा प्रकारे. आणि हे आत्ता काही 1-2 वर्ष पूर्वीचं नाहीये, हे गेली 10-15 वर्ष जमवलेल्या गोष्टी आहेत. आणि ज्या गोष्टी मला लागतात त्याच मी ठेवते. 1 ते 2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी, 6 महिन्यांनी सगळं पुन्हा काढते, काय काय लागणार आहे, काय काय नाही लागणार आहे. जे नाही लागणार आहे ते दान देते आणि ज्या गोष्टी लागणार आहेत, नव्या गोष्टी येतात, त्या नीटनेटक्या जपून ठेवते. आपण अनेकदा सोशल मीडियावरती म्हणू नका किंवा रील्समध्ये म्हणू नका, आपण बघतो की आपल्याला सांगितलं जातं जे नको असेल ते आता टाकून द्यायचं असतं, ती एनर्जी जी आहे जुनी एनर्जी जी आहे ती ठेवायची नसते. आणि मला असं वाटतं ते इतकं योग्य आहे. ते जे त्या ज्या सगळ्या रील्स असतात which talk about energy, I think मी त्यातनं खूप शिकली आहे. त्यानंतर अर्थात मी खूप वाचन केलं याबद्दल. decluttering तुमच्या आयुष्यात इतकं इम्पॉर्टंट आहे आणि हे मी तुम्हाला सांगते, मला कोविडमध्ये फार कळलं. कोविडमध्ये माझ्या दोन मोठ्या गाड्या होत्या, त्या लिटरली अशाच पडून होत्या आणि त्याच्या सीटला फंगस वगैरे लागला आणि लिटरली आवडीसारख्या गाड्या 12च्या भावात आम्हाला विकाव्या लागल्या. आणि त्यानंतर ना मला असं कळलं की यार, एवढ्या सगळ्या गोष्टींची आपल्याला गरजच नसते, आपण का सगळं साठवून ठेवतो. त्यानंतर आम्ही त्या दोन्ही गाड्या विकल्या. त्यानंतर मला सुटसुटीत अशी एक वेगळी गाडी घेतली. इतके कपडे होते जे मला कोविडमध्ये समजले मी वापरतच नाहीये, मग काय हे माझ्याकडे कपडे आहेत. ते कपडे मी काढले आणि मी दान केले लिटरली. आणि मी असं म्हणणार नाही मी मिनिमलिस्टिक जगते, अजिबात नाही. कारण एक मुलगी असल्यामुळे नट्टापट्टा हॅन टॅन सगळ्या गोष्टींचं आपल्याला खूप काळजी ठेवावी लागते. कधी कुठली गोष्ट लागेल काही माहिती नाही. पण खरोखरच सांगते, त्या decluttering ती जी जुनी एनर्जी तुम्ही देऊन टाकता ना, त्याच्यामध्ये तुम्हाला इतकं फ्रीडम फील होतं. म्हणजे असं वाटतं की यार हे का होतं माझ्याकडे, किती वर्ष मी हे घातलं नाहीये किंवा किती वर्ष मी हे वापरलं नाहीये, हे का पडलं होतं माझ्याकडे. आणि त्या अनुषंगाने जेव्हा हे घर मी बांधत होते, त्या दृष्टीने मी बांधलं. माझ्या बेड खाली कुठल्याही प्रकारचं बॅग्स नाहीयेत, कुठल्याही प्रकारचा ड्रॉवर नाहीये ज्याच्यामध्ये मी खूप गोष्टी साठवून ठेवल्या आहेत. जेवढे वॉर्डरोब्स पाहिजे होते तेवढेच केले. ज्या जुन्या गोष्टी होत्या, फाटक्या तुटक्या जीन्स होत्या, कपडे होते, ते सगळं मी देऊन टाकलं. आणि मी स्वतःला प्रश्न केला, हे मी पुढच्या एका वर्षात वापरणार आहे का? वापरणार असेल तर मी ते ठेवलंय, नाही वापरणार अगदी साड्या देखील मी देऊन टाकल्या. मी तुम्हाला सांगते, ही एनर्जी तुमच्यासाठी खूप काम करते. कारण जेव्हा तुम्ही जुन्या गोष्टींना let go करताना तुमच्या आयुष्यातल्या, म्हणजे अगदी खाजगी आयुष्यातल्या सुद्धा, जेव्हा तुम्ही त्या let go करता, तुम्ही नवीन गोष्टींसाठी एक एनर्जी बनवता, एक जागा बनवता आणि त्या नवीन गोष्टी welcome केल्या जातात तुमच्या आयुष्यात. आणि हे सगळ्यांबाबतीतच आहे. म्हणजे मला असं वाटतं की एखादं जुनं रिलेशन जे तुम्हाला त्रास देत आहे किंवा बॅड ब्रेकअप झालाय किंवा काही, त्या गोष्टी ज्या तुमच्या ज्या दोन माणसांमध्ये एक्सचेंज झाल्या असतात त्या देऊन टाकायच्या असतात. मला असं वाटतं की आपण आठवणी म्हणून त्या गोष्टी ठेवतो, पण खरंच सांगते, त्या गोष्टींचा, ज्या ज्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होतो त्या सगळ्या गोष्टी तुम्ही देऊन टाकायच्या असतात. ती एनर्जी रिलीज करायची असते युनिव्हर्समध्ये आणि युनिव्हर्सला सांगायचं असतं की आता मी रेडी आहे, नवी कोरी एनर्जी, चांगली एनर्जी, मला एक चांगलं आयुष्य जगण्यासाठी जी एनर्जी लागणार आहे ती एनर्जी माझ्या आयुष्यात येऊ दे. आणि तो थॉट खूप मॅटर करतो. So letting go of old things or decluttering your life is, I feel, directly associated with your mental blocks also. So मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही एक let गोची एनर्जी किंवा लेट गोचं ॲटिट्यूड तुम्ही तुमच्या आयुष्यात आत्मसात करता, तेव्हा खूप नवीन एनर्जीसाठी, खूप नवीन गोष्टींसाठी तुम्ही रेडी होता आणि रेडी राहता. आणि असं म्हटलं जातं ना की लेटिंग गो हे मनुष्यासाठी, आपल्यासाठी फारच डिफिकल्ट आहे. सो या छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा तुम्ही करता, Declutter करता, तुमचे जुने कपडे देता, तुमच्या जुन्या ॲक्सेसरीज देता, मेकअप देऊन टाकता, जुन्या चादरी, घरातल्या गोष्टी किंवा एखादी जुनी जागा सोडून जेव्हा तुम्ही नव्या घरी जाता, तेव्हा ना ह्या ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करत असता टू let go, त्या सगळ्या तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या मोठ्या डिसिजन्समध्ये सुद्धा खूप हेल्प करतात आणि मला केले आहेत. सो आज मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी यासाठी केला खास, कारण मला असं वाटतं की जुन्या गोष्टी आपण देत नाही, आठवणी म्हणून ठेवतो, पण खऱ्याच त्या आठवणी जर खूप सुखद असतील तर त्या तुम्ही ठेवाव्या. आणि जर कुठल्या आठवणी तुम्हाला खूप त्रास देत असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की नाही यार, म्हणजे फार माझा काळ चांगला नव्हता पण मी हे ठेवलंय, तर नका ठेवू. एकदा let go करून बघा कसं वाटतंय, काय वाटतंय आणि कुठली वेगळी एनर्जी आणि कुठली चांगली तुम्हाला आयुष्यात खूप पुढे घेऊन जाणारी एनर्जी तुमच्यात येते. So yeah, that's about it. So decluttering your life is very, very important. It is very important for you to understand that what works for me, what had worked for me yesterday doesn't work for me today. And I don't know whether it will work for me in the future or not. So आज जर का ते तुमच्यासाठी वर्क करत नाहीये, start letting go of things, start letting go of thoughts, start letting go of things which don't cater to you, which don't benefit you. अजून बऱ्याच गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, काय करताय यार, प्लीज लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून कुठल्या विषयांवर मी बोललेलं तुम्हाला आवडेल हे सुद्धा मला कळवा. Thank you.